राज्याचे कृषीमंत्री Dhananjay Munde हे काल बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. गेल्या 3 दिवसात मराठवाड्याच्या भागामध्ये झालेल्या अतिवृष्टीची पाहणी ते करत आहेत. शेतीपिकांचं नुकसान व शेतकऱ्यांना धीर देण्याचं काम कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडे हे करताना दिसत आहेत. काल त्यांनी बीड जिल्ह्यातील परळी व अंबाजोगाई तालुक्यातील शेतीपिकांची पाहणी केली, शेतकऱ्यांच्या पिकांची परिस्थिती पाहिली, झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला आणि तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले. त्यानंतर कृषीमंत्री धनंजय मुंडे हे मराठवाड्यातील विविध भागात शेती पिकांच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी निघाले असून आज त्यांनी परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीने नुकसानग्रस्त झालेल्या शेती पिकांची पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात त्यांनी विविध ठिकाणी थांबून प्रत्यक्ष बांधावर जात शेतीच्या झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची निवेदने स्वीकारली आणि शेतकऱ्यांशी पीक परिस्थितीबाबत संवादही साधला. सरकार आपल्या पाठीशी असून शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. हे सरकार शेतकऱ्यांचे असून कृषीमंत्री शेतकरी पुत्र आहे, त्यामुळे तुमच्या जाणीवा मला निश्चित आहेत. शेतीमालाच्या झालेल्या नुकसानीबाबत तातडीने पंचनामे करण्यात येतील. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर यावर शासन नक्कीच मार्ग काढेल आणि हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहे, घाबरू नका, अशा प्रकारचे आवाहन त्यांनी यावेळी शेतकऱ्यांना केले.